आपण जेव्हा कधी मंदिरात जातो तेव्हा आपली नजर सहजच त्या मंदिराच्या उंच शिखरावर जाते आणि तिथे सूर्याच्या प्रकाशात चमकणारा एक कळस दिसतो. पण कधी विचार केलाय की तो तिथे का असतो? तो केवळ एक शोभेची वस्तू आहे की त्यामागे आपल्या पूर्वजांनी दडवलेलं एखादं मोठं विज्ञान आहे? चला, आज या ओळखीच्या दिसणाऱ्या चिन्हामागचं अनोळखी रहस्य जाणून घेऊया.
तर हाच तो प्रश्न आहे. आपण ज्याला फक्त एक सजावट किंवा एक धार्मिक चिन्ह मानतो, तो कळस खरं तर एका हरवलेल्या तंत्रज्ञानाचा, एका स्पिरिच्युअल टेक्नॉलॉजीचा भाग असू शकतो का? आपल्या पूर्वजांनी दगड आणि धातूंमध्ये असं कोणतं ज्ञान सामावून ठेवलंय जे आज आपल्यापासून लपलेलं आहे? चला, हाच धागा पकडून पुढे जाऊया.
बरं, हे कळसाचं रहस्य समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मुळाशी जावं लागेल. प्राचीन भारतीय शास्त्रानुसार मंदिर ही केवळ एक दगडी वास्तू नाही, तर ते एक जिवंत, चैतन्यमयी, दिव्य शरीर आहे आणि या शरीराच्या प्रत्येक भागाचं एक खास, एक विशिष्ट काम आहे. आता हे बघा, ही तुलना खूपच रंजक आहे. जसं आपल्या शरीरामध्ये मणक्यातून म्हणजे सुषुम्ना नाडीतून ऊर्जा वर चढत जाते आणि सहस्रार चक्रावर म्हणजे टाळूवर वैश्विक चेतनेशी जोडली जाते, अगदी अगदी तशीच मंदिराची रचना आहे. कळस म्हणजे मंदिराचं सहस्रार चक्र, वैश्विक ऊर्जेला आत घेण्यासाठीचं एक प्रवेशद्वार.
आणि गंमत म्हणजे ही काही आजची नवी कल्पना नाहीये. हजारो वर्षांपूर्वीच्या शिल्पशास्त्रात याचा स्पष्ट उल्लेख आहे. ते म्हणतात, शिखर हे ब्रह्मरंध्र आहे आणि कळस हे परब्रह्माचं स्थान आहे. ब्रह्मरंध्र म्हणजे आपल्या टाळूवरचा तो सूक्ष्म बिंदू, जिथून वैश्विक ऊर्जा आपल्या शरीरात प्रवेश करते. विचार करा, किती सखोल ज्ञान होतं हे.
ठीक आहे, ही झाली आध्यात्मिक बाजू. पण यामागे काही ठोस विज्ञान आहे का? तर हो, नक्कीच आहे. या कळसाची रचना आणि त्याचं कार्य तीन मुख्य गोष्टींवर अवलंबून आहे: मंदिराचं स्थान, त्यात वापरलेले धातू आणि त्याचा विशिष्ट आकार म्हणजे भूमिती. सगळ्यात आधी तर मंदिराची जागा, ती काही अशीच कुठेही निवडली जात नसे. त्यासाठी पृथ्वीवरची अशी खास ठिकाणं शोधली जायची जिथे भूचुंबकीय ऊर्जा म्हणजे पृथ्वीची नैसर्गिक एनर्जी सर्वात जास्त तीव्र असते आणि या ऊर्जेला आकाशातल्या वैश्विक ऊर्जेशी जोडण्याचं काम मंदिर आणि त्याचा कळस करतो. जणू काही तो एक ब्रिज आहे.
आणि मग येतात ते धातू. कळस हा पंचधातूंचा का बनवतात? कारण हे धातू काही सहजच निवडलेले नाहीत. प्रत्येक धातूची स्वतःची एक कंपन संख्या, एक व्हायब्रेशन आहे. सोनं सूर्याची ऊर्जा खेचतं, चांदी चंद्राची शीतलता, तांबे ऊर्जेचा प्रवाह वाढवतं, तर लोह आणि जस्त स्थिरता देतात. हे एक अत्यंत विचारपूर्वक तयार केलेलं मिश्रण आहे.
या पाच धातूंच्या मिश्रणामुळे एक हार्मोनिक रेझोनन्स चेंबर तयार होतो. आता हा शब्द थोडा अवघड वाटेल, पण सोप्या भाषेत सांगायचं तर जसं आपण रेडिओला एका विशिष्ट स्टेशनवर ट्यून करतो, तसंच हे पंचधातू मंदिराला वैश्विक ऊर्जेच्या एका विशिष्ट फ्रिक्वेन्सीवर ट्यून करतात, ज्यामुळे ते जास्तीत जास्त ऊर्जा ग्रहण करू शकतं.
आता इथून पुढे गोष्ट अजूनच रंजक होते. हे कळस बाहेरून जरी भरीव दिसत असले तरी ते आतून पोकळ असतात. पण थांबा, ते रिकामे नसतात. मग त्यांच्या आत असं काय ठेवलं जातं ज्यामुळे ते एका ऊर्जा केंद्रामध्ये, एका पॉवर हाऊसमध्ये बदलतात?
यालाच आपण एक प्रकारचा आध्यात्मिक कपॅसिटर म्हणू शकतो. जसा इलेक्ट्रॉनिक कपॅसिटर ऊर्जा साठवतो आणि गरजेनुसार सोडतो, तसाच हा कळस त्यात भरलेल्या पवित्र धान्य, रत्न आणि यंत्रांच्या मदतीने वैश्विक ऊर्जा सतत शोषून घेतो, साठवतो आणि मंदिरात हळूहळू सोडत राहतो, ज्यामुळे मंदिराचं ऊर्जा क्षेत्र कायम जागृत राहतं.
बरं, हे सगळं तर झालं मंदिराच्या रचनेबद्दल, पण याचा आपल्यावर काय परिणाम होतो? जेव्हा आपण त्या मंदिरात जातो तेव्हा ही ऊर्जा आपल्यावर काही परिणाम करते का? तर याचं उत्तरही हो असं आहे.
कधी विचार केलाय की मंदिरात गेल्यावर इतकं शांत, प्रसन्न आणि सकारात्मक का वाटतं? कारण कळसातून पसरणारी ही सूक्ष्म स्पंदनं नकळतपणे आपल्या आज्ञाचक्राला आणि सहस्रार चक्राला जागृत करतात. यामुळे विचारांमध्ये स्पष्टता येते, मन शांत होतं आणि एक वेगळाच आध्यात्मिक अनुभव येतो.
आणि आता येतो तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग, तो म्हणजे त्याचा आकार, त्याची भूमिती. कळसाचा तो विशिष्ट आकार काही योगायोग नाही, त्याच्या मागे निसर्गाचा एक गूढ नियम लपलेला आहे आणि तो म्हणजे हा आकडा एक पॉईंट सहाशे अठरा, ज्याला गोल्डन रेशो असंही म्हणतात.
हे तेच गणितीय प्रमाण आहे जे आपल्याला फुलांच्या पाकळ्यांमध्ये, शंखामध्ये, अगदी आपल्या आकाशगंगेच्या सर्पिल आकारातही दिसतं. निसर्गात ऊर्जेच्या प्रवाहाला आणि रचनेला हे प्रमाण सर्वात कार्यक्षम बनवतं आणि याच प्रमाणामुळे कळस वैश्विक ऊर्जेला अत्यंत सहजपणे खेचून घेतो आणि त्याच्या टोकावर म्हणजे ब्रह्मबिंदूवर एकाग्र करतो.
तर आता आपण हे सर्व धागे एकत्र जोडूया. योग्य जागा, योग्य धातू, योग्य आकार आणि आतमध्ये भरलेली पवित्र सामग्री, या सगळ्यामुळे कळस हा केवळ एक धार्मिक प्रतीक राहत नाही, तर तो प्राचीन भारतीय अभियांत्रिकीचा एक चमत्कार ठरतो.
या अद्भुत विज्ञानाला आपण एक नाव देऊ शकतो, प्राणिक इंजिनिअरिंग, म्हणजे प्राणशक्तीसोबत काम करणारं विज्ञान. आपल्या पूर्वजांनी अशा वास्तू बनवल्या ज्या केवळ राहण्यासाठी किंवा प्रार्थनेसाठी नव्हत्या, तर त्या मानवी चेतनेला एका उच्च पातळीवर नेण्यासाठीची साधनं होत्या.
आणि वास्तुविद्येतील एक सूत्र याचं अगदी अचूक वर्णन करतं, कलश तेजसाम धाम, म्हणजे कळस हा दिव्य तेजाचं, त्या वैश्विक शक्तीचं निवासस्थान आहे. तेजस म्हणजे फक्त प्रकाश नाही, तर ती वैश्विक चेतना, ती ऊर्जा जी संपूर्ण ब्रह्मांडाला व्यापून आहे.
म्हणूनच पुढच्या वेळेस जेव्हा आपण एखाद्या मंदिराच्या कळसाकडे पाहाल तेव्हा त्याला केवळ एक धातूची वस्तू म्हणून पाहू नका. त्याकडे पृथ्वी आणि आकाशाला जोडणारा एक पूल म्हणून बघा. आपल्या पूर्वजांच्या अफाट ज्ञानाचा आणि दूरदृष्टीचा तो एक मौन साक्षीदार आहे.
हा विचार आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जातो, नाही का? आपल्या आजूबाजूला दिसणाऱ्या अशा कितीतरी सामान्य वाटणाऱ्या गोष्टींमध्ये, परंपरांमध्ये विज्ञानाचे आणि चेतनेचे असेच कितीतरी मोठे रहस्य दडलेले असतील, जे आपण कदाचित विसरून गेलो आहोत.
तर आजच्या या ज्ञानयात्रेत आपण सहभागी झालात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आशा आहे की मंदिराच्या कळसाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन या माहितीमुळे नक्कीच थोडा बदलला असेल. जर हे विश्लेषण आवडलं असेल तर ते इतरांपर्यंतही पोचवा आणि अशाच रंजक माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या रहस्यासोबत.